महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
फिजिकल, बायोलॉजिकल, एनवायरनमेंट, ये सब इंपॉर्टेंट. झाड़ दरख्त कितने कट कर दिए, प्लांटेशन कितना कम है, ऑक्सीजन हमारा कितना कम हो रहा है, पॉल्यूटेड एयर हम कितने ले रहे हैं, ये सब आपके मेंटल और फिजिकल हेल्थ को अफेक्ट करता है. अब कुछ चीज़ें तो यहाँ मजबूरन भी हो रही, कुछ मैं बोलने लगूंगा तो ये लोग मेरे से नाराज़ भी हो जाएंगे. अभी मैं बोल देता हूँ, मगर बोलना ज़रूरी भी इसलिए है. अब आप पानी पीते, पानी है ना, तो पानी क्या में पीते? हाँ, कौन से बॉटल रखे? प्लास्टिक. अब मैं कहूँ कि ये पानी आपके लिए नुकसानदेह है, कितने लोग मानते इसको? मानते कितने? सभी मानते. और पीते कितने? सभी पीते, बराबर है. तो हम समझ के भी नहीं करते, तो फिर मेंटल हेल्थ कहाँ से सुधरेगी? बात समझे? अब ये जो पानी है इसमें माइक्रोप्लास्टिक आता है, और ये माइक्रोप्लास्टिक आज आपको ब्लड प्रेशर कर रहा, कैंसर कर रहा, डायबिटीज़ कर रहा, ये सबको मालूम है, और उसके बावजूद हम उसको रोकने के लिए तैयार नहीं. तो ये एफर्ट इंडिविजुअल लेवल पे, कम्युनिटी लेवल पे. अब मेरे लिए अगर मैं जब कोई ला के दिया कहीं भी प्लास्टिक में, मैं पीता नहीं उसको, और मैं बोलता हूँ भी दूसरों को, तो बोलते हैं मजबूरी है हमारी, हम उसको नहीं कम कर सकते, लोग नहीं मानते. तो ये हर एक के दिमाग की सोच बनना चाहिए कि ये चीज़ मेरे लिए जितनी नुकसानदेह है वो दूसरे के लिए भी नुकसानदेह है. तो हमको बचना और बचाना ये दोनों भी ज़रूरी है. तो जितना आप बोलते जाएंगे, मगर ये बोलना एक दिन बोल के बात खत्म होने वाली नहीं. ये बात आपको आपके घर में, ऑफिस में, आपके कंसर्न के लोगों में भी अगर आप बोलने लगेंगे तो बहुत फ़र्क पड़ेगा. ये पूरे कम्युनिटी मीडिया में पे कभी ये न्यूज़ कितने देखेंगे, कितने सुनेंगे, इसकी कोई गारंटी नहीं. अब मैं बहुत से वीडियो आते तो मैं उसको पास ऑन कर देता हूँ. तो उसकी वजह भी ये है कि जिसका भी फ्लडिंग होते जा रही ना, आदमी उससे बेजार हो जाता. तो आजकल ये सोशल मीडिया की भी फ्लडिंग हो गई, वो भी एक्सेस हो गया, तो इसलिए वो भी देखने वाले लोग बहुत कम हो गए, खाली पास ऑन करने वाले लोग हो गए या छोड़ देने वाले. तो हमको हर चीज़ के बारे में इसलिए सोचना ज़रूरी है कि हम कितना सही कर रहे हैं, कितना गलत कर रहे हैं, हर इंडिविजुअल पे सोचना, और जितना वो सही करेंगे उसकी मेंटल हेल्थ उतनी अच्छी रहेंगी. अब इतना बोलकर मैं मेरी बात खत्म करता हूँ. आप पूछ सकते सवाल किसी को.
दिन हा एकोणीसशे ब्याण्णव पासून करतोय. दरवर्षी वेगवेगळं घोषवाक्य असतं. ह्या वर्षीचं घोषवाक्य घोषवाक्य अजूनही क्लिअरली डिक्लेअर झालेलं नाही, पण बरेच सजेशन आहे. पण त्यातला बेसिक हाच आहे, बेसिक कन्सेप्ट आहे की मानसिक आरोग्याबद्दल लोकांना जागृती करणं, मानसिक आजाराबद्दल कल्पना देणं आणि त्यापासून आपला बचाव कसा करता येईल आणि समाजाचं स्वास्थ्य कसं चांगलं ठेवता येईल ह्यावर भर द्यायला पाहिजे. तर मानसिक आरोग्याच्या दृष्टीने जेव्हा आम्ही विचार करतो तर चार बाजूने त्याच्यावर विचार करतो. बायोलॉजिकल म्हणजे शारीरिक, सायकोलॉजिकल म्हणजे मानसिक, सोशल म्हणजे सामाजिक आणि स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक, ह्या चारू बाजूने आम्ही त्याचा विचार करतो. तर ह्याच्यावर बायोलॉजिकलमध्ये औषधं उपचार दवाखान्यात तुम्हाला मिळतात. सायकोलॉजी, तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व कसं द- वाढवता, व्यक्तिमत्वामध्ये तुमच्यामध्ये किती शक्ती आहे, सहनशक्ती किती आहे, दुसऱ्याशी चांगल्या वागण्याची शक्ती आहे, वेगवेगळे इश्यूज आहेत त्याच्यात. तर तुमचं थिंकिंग, इमोशन आणि बिहेवियर हे जुडलेलं आहे. तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमची कृती ह्या तिन्हीचा जवळचा संबंध आहे. तर ह्या तिन्हीला आपण कसं पॉझिटिव्ह करावं ह्याच्यावर तर ट्रेनिंग आहे. आणि तिसरा आहे सामाजिक. मग समाजाच्या प्रत्येक घटनाचा त्याच्यामध्ये काय काय सहभाग आहे. समाजाचा घटक म्हणजे अ, त्या समाजात जो वावरतो तो समाज, दुसऱ्या धर्माचे लोक जे आहेत त्यांच्याशी संबंध कसे असावेत, तुमच्याकडची अ, व्यवस्था कशी असावी, ब- म्हणजे तुमचे वेगवेगळे डिपार्टमेंट, शिक्षण कसं असावं, शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल गरजेचे आहेत आणि सर्वांगीण विकास व्यक्तीचा कसा होईल ह्या पैलूकडे आम्ही लक्ष देतो. आणि ह्यावेळेस आम्ही जास्त फोकस आध्यात्मिक बा बाजूवर करतोय. त्याचं कारण काय, लोकांचा सगळा कल आज मटेरियलिझम म्हणजे पैशाकडं, मटेरियल वस्तूकडे चाललाय आणि जो आध्यात्मिक बाजू आहे ज्याच्यामध्ये प्रेम, एक दुसऱ्याशी चांगलं वागणं, दुसऱ्याच्या भल्याचं काम करणं हे कमी कमी होत चाललंय. तर ही बाजू वाढवल्यानं तुमचं मानसिक स्वास्थ्य कसं वाढेल ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. ह्याच्यासाठी मी बऱ्याच वेळा सांगतो, आजच्या समाजामध्ये ज- जगभर जर पाहिलं आम्ही तर सगळ्यात एक महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे राग. राग आणि मी ह्या दोन गोष्टीमुळे बरा लोकांचा स्वभाव बिघडतोय. आणि रागासाठी मी तुम्हाला आजही एक अ, भगवद्गीतेला श्लोक सांगतो, क्रोधात भवती सम्मोह सम्मोह स्मृतिभ्रंशात स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो. आता हा किती लोकांना समजला, किती लोक ह्याच्यापर्यंत वागतात हा वेगळा विषय, पण क्रोधामुळे तुमच्या बुद्धीचा नाश होतो आणि मग मनुष्य त्यामध्ये काही करतो. हे कुठल्याही धर्मानं प्रमोट केलेलं नाही. म्हणजे तुम्ही शांतता पाळणं, संयम पाळणं हे सगळीकडे शिकवण आहे. कुराणातली मी एक वर सांगतो तुम्हाला, वल काझिमीनल गैज वल आफिना अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन. जे लोक रागावर नियंत्रण करतात, लोकांना क्षमा करतात आणि अल्लाह त्यांच्याशी प्रेम करतो, ते दुसऱ्याशी चांगलं वागतात. तर इथं कुठल्या धर्माचा संबंध नाही, माणसाशी संबंध आहे. तर माणसानं माणसाशी प्रेमानं वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, हे बेसिक तत्व आहे. आणि ह्या प्रेमाच्या वागण्यानंच तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्प- चांगलं राहू शकतं. तुम्ही प्रेमाची गोष्ट कोणाशी करा, तुम्हाला शांत वाटतं. मग रागाची गोष्ट कोणाशी करा, तुमचं स्वास्थ्य बिघडतं. ही साधी रोजच्या व्यवहारातली गोष्ट आहे. तुम्ही ऑफिसमध्ये दुसऱ्याला रागावून बोला किंवा मग थोडा शांतपणे बोला, तुमच्या स्वास्थ्यामध्ये तुम्हाला ताबडतोब फरक जाणवेल. बरोबर आहे की नाही? तर हा त्याला संदेश.
आजकाल लहान मुलं मोबाईलचे फार ॲडिक्ट होऊ लागले.
आता ह्याला जबाबदार कोण आहे
त्याच्यात काय सांगणार?
ह्याच्यावर? हा मोबाईलवर तर मी दिवस दिवसभर बोलू शकतो, आता इतकं मटेरियल झालं.
थोडं दोन
अ, तुम्ही प्रत्येक वर्षी अ, तज्ज्ञ लोकांना बोलावता, मार्गदर्शन करता, या वर्षी
यावर्षी कोणाला बोलवलं?
नाही, तज्ञ म- म्हणजे आम्ही तिथं बोलतोय. इथं हे जे कार्यक्रम होतात ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोग्राम होतात आणि ह्याच्यामध्ये जे तज्ज्ञ आहेत वेगवेगळ्या विषयाचे, आज जसं याच्या लॉमधले लोक आम्ही बोलवले किंवा आम्ही शिक्षण क्षेत्रातलेही बोलवतो.
किंवा आता मानसिक स्वास्थ्याशी जोडलेले, आमच्या फील्डशी जोडलेले लोक आहे, मानसिक स्वास्थ्य दुसरे आहे, त्यांची कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होतात. आता हा कार्यक्रम स्पेसिफिकली आम्ही इथं घेतोय, तर त्यातले आम्ही ह्याच्यावर बरेच कार्यक्रम विशेष करून आम्ही याच्यावर जोर का दिलेला आहे, त्यांना आम्ही विद्यार्थ्यांना इन्व्हॉल्व करतो. आता मी आजचा माझा अनुभव सांगतो. आज जी स्पर्धा होती ह्याच्यामध्ये कॉलेज आणि विद्यापीठचे मुलं होते आणि माझं पहिल्यांदा असं मत झालं की यांना जर विषय चांगले दिले तर ते वाचून अभ्यास करून येतात आणि त्याच्यावर बोलतात ते. आता त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. ते सांगितलं आमच्याकडे अशा डिबेट होत नाही, आमच्याकडे असं चान्स नाही, आम्हाला असं कोणी प्रमोशन देत नाही.
विषय कोण कोण?
विषय मी आत्ता सांगेल तुम्हाला तीन विषय. एक वैयक्तिक व्यक्ती व्यक्तीचा प्रवास किंवा समाज त्याला जबाबदार आहे, किंवा धर्म मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी मदत करतात की बिघडण्यासाठी, आणि मानसिक आरोग्यावरचे जे कायदे आहेत त्याच्याबद्दलही विद्यार्थ्यांनी फार चांगले बोलले.
आणि आता तुम्ही बोलताना एक सांगितलं तर.
लोक झोपायला लागले, रात्री जागायला लागले, त्याच्यामुळे आतले जे रसायन आहेत मेंदूचे आतले, ज्याला आपण सिरोटोनिन, डोपामिन किंवा कॉर्टिसॉल हे स्ट्रेस निर्माण करणारं किंवा मेलाटोनिन हे झोप आणणारं, ह्या सगळ्यामध्ये बदल होतो आणि त्यामुळे त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो, शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो.
सर, दिवसेंदिवस नशेखोरीचं पण प्रमाण वाढलं.
त्याचं कारण एकच आहे, माणसाला वाटतं मी नशा केला तर माझं सगळं काही चांगलं होईल आणि उलट सगळं काही बिघडतं. तर त्याच्याबद्दल एज्युकेशन करणं, नशा कमी करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न केला पाहिजे. व्यक्तिगतरित्या कम्युनिटी लेवलवर, शासनाच्या लेवलवर, रिलेटेड कायद्याच्या बद्दल कायदे सुद्धा असे पाहिजेत की नशा लोकांना इतक्या आरामानं मिळाला नाही पाहिजे. आता ह्याच्याबरोबर मी बरंच बोलू शकतो, कारण मी हे पन्नास वर्षातलं ह्याच्यातलं गणित पाहिलेलं आहे. पण जर जे पदार्थ जर बंद केले तर त्यावेळेस त्या ठिकाणचं मानसिक स्वास्थ्य सुधारलेलं आहे, ह्याच्या नोंदी आपल्याकडे सुद्धा आहेत. लहान लहान मुलं गुटखा घ्यायला लागले, त्यांचं स्वास्थ्य बिघडायला लागलं, कॅन्सर व्हायला लागले, नवीन नवीन प्रकार त्यात निर्माण झाले. तर कायदे सुद्धा असे पाहिजे की आरोग्य प्रमोट करणारे पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा योग्य प्रमाणात झाली पाहिजे.